जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशी खास ऑफर घेऊन आलेलो आहे. अं, दिवाळी झालेली आहे पण आपली ऑफर अजून तेरा तारखेपर्यंत आहे. तर आता आपण पॉवर विडरचा मेळावा लावलेला आहे आणि कोणत्या शेतीसाठी कोणता पॉवर विडर आपल्याला अं, पाहिजे किंवा कोणतं पॉवर विडर शेतकऱ्यांनी घ्यावं याबद्दल आज तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही जी पिवळ्या कलरची मशीन आहे ही फार्म केअर कंपनीची मशीन आहे, जी की सात एच पी पेट्रोलमध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हिला एकदम चांगल्या क्वालिटीचं इंजन वापरलेलं आहे. सात एच पी मध्ये पेट्रोल पेट्रोलमध्ये ही मशीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, याची ऑफर अशी लावलेली आहे आपण आता. अं, याच्यावरती तुम्हाला चार फुटाचा रोटर येणार आहे बत्तीस ब्लेडमध्ये, बत्तीस ब्लेडचा रोटर, त्यानंतर साधं वखर येणार आहे, वखरासोबत दोन पासा येणार आहे आणि लोखंडी चाकजोड येणार आहे. लोखंडी चाकजोडला शॉप पण येणार आहे याच्यामध्ये फ्री तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत हे सगळे अवजार फ्री येणार आहे आणि ही मशीन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त चाळीस हजार रुपयामध्ये. तर दिवाळी धमाका ऑफर घ्यामध्ये पॉवर विडर बुक करायला विसरू नका. आणि राहिला विषय शेतीचा, शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला एक एकर पासून तर अडीच एकर म्हणजे एक हेक्टर पर्यंत जमीन आहे ते शेतकरी हे पॉवर विडर खरेदी करू शकतात. याला अं, अजिबात व्हायब्रेशन नाही शेतकरी मित्रांनो. व्हायब्रेशन नसल्या कारणाने आपल्या शरीराला याचा त्रास होत नाही आणि हे मशीन चालण्यासाठी पण एकदम अं, चांगलं आहे. याचे व्हिडिओ तुम्हाला पाठीमागे टाकलेले आहे, परंतु आज तुम्हाला संपूर्ण पॉवर विडर पाच एच पी पासून ते साडेदहा एच पी पर्यंतची संपूर्ण पॉवर विडरची माहिती देणार आहे. चला तर मग पेट्रोल मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर देतो. आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील, आमची मुख्य शाखा जी आहे ती बीड बायपास रोडवरती आहे, छत्रपती संभाजीनगर पासून पंधरा किलोमीटर वरती. आणि आमची दुसरी शाखा जी आहे ती बदनापूर तालुक्यामध्ये आहे, बदनापूरच्या तहसील जवळ. दोन्ही शाखेवरती आपल्याकडे पॉवर विडर अवेलेबल आहे. अं, लवकर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. पाच हजार रुपये फक्त बुकिंग चार्जेस राहतील आमचे. पाच हजार रुपयामध्ये तुम्ही हे पॉवर विडर घरी घेऊन जाऊ शकता. राहिलेले पैसे ट्रान्सपोर्टला. आणि शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत तुम्हाला ट्रान्सपोर्ट जे राहणार आहे, ट्रान्सपोर्टेशन ते एकदम फ्री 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 राहणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे ट्रान्सपोर्ट आमच्याकडून राहणार आहे तुम्हाला. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही आमच्या दुकानापासून तर ट्रान्सपोर्ट पर्यंत ही मशीन तुम्हाला पाठवणार आहे. घरपोच मशीन मिळणार नाही, कारण की भरपूर ठिकाणी असे प्रॉब्लेम आले आम्हाला पाठीमागं की ट्रान्सपोर्ट त्यांच्या घरापासून शंभर किलोमीटर राहतं, तिथं जाणं शक्य नाहीये. तर तुम्हाला हे मशीन आमच्या दुकानापासून तुमच्या जवळ येईल ट्रान्सपोर्ट. ट्रान्सपोर्ट कुठं बी असू त्या ट्रान्सपोर्टला आम्ही मशीन टाकून देणार. चला तर मग आता दुसरी मशीन बघूया. दुसरी मशीन जी आहे ही ॲग्रो कंपनीची आहे, डी नाईन्टी मॉडेल आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे मॉडेल आहे पाच एच पी मध्ये डिझेल मध्ये हे मॉडेल आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. आता हे जे मॉडेल आहे अं, याची अं, खासियत अशी आहे, हे मॅन्युअल स्टार्ट आहे. मॅन्युअल स्टार्टमुळे याला दोरी वगैरे दिलेला आहे. आणि हे मशीन आपण देणार आहे अवजारासोबत. सेम हे अवजार त्यासोबत फ्री देणार आहे. आपण जे पेट्रोलला देणार होतो ते अवजार फक्त आणि फक्त छप्पन्न हजार रुपयामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अं, हे पॉवर विडरचा याची अं, चांगली गोष्ट अशी आहे की याला सुद्धा व्हायब्रेशन नाही, पाच एच पी असल्यामुळे व्हायब्रेट होत नाहीये. आणि याचा फायदा असा होतो, चालण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने याला लेडीज सुद्धा वापरू शकतात, म्हणजे याने आपले हात दुखणार नाही. आणि हे पण आपल्या शेतीमध्ये याच्यासोबत सुद्धा बत्तीस ब्लेडचा चार फुटाचा रोटर येतो, त्यानंतर याच्यासोबत साधं वखर येतं, त्यानंतर लोखंडी चाक येते शॉप सगट. तर हे सर्व अवजार तुम्हाला मिळणार आहे. तर लवकरात लवकर हे मशीन पण बुक करा.
त्यानंतर तुम्हाला घेऊन येतोय आता फार्म केअर कंपनीचं डिझेल व्हेरियंट. जे पहिले बघितलं आपण ते पेट्रोलचं होतं, आता हे जे आहे डिझेलमध्ये आहे. तर डिझेलमध्ये म्हटल्यानंतर हे मशीन आपल्याकडे साडेदहा एच पी मध्ये अवेलेबल झालेलं आहे. तर साडेदहा एच पीचा याची खासियत अशी आहे शेतकरी मित्रांनो, हे सेल्फ स्टार्ट मशीन आहे. सेल्फ स्टार्ट असल्यामुळे याला दोरी वडायची गरज नाहीये, तरी दोरी दिलेली याला, म्हणजे दोन्हीमध्ये आहे, मॅन्युअल पण आणि सेल्फ स्टार्ट मध्ये पण. याच्यासोबत तुम्हाला पाच फुटाचा रोटर येतो शेतकरी मित्रांनो, आणि याची पाच फुटाचा रोटर येतो, सेंटर रोटर याला आपण मॉडेल म्हणतो. याच्यासोबत तुम्हाला हायड्रोलिक वखर येणार, गोष्ट लक्षात घ्या, यासोबत तुम्हाला हायड्रोलिक वखर येणार, लोखंडी चाक येणार, लोखंडी चाकासोबत शॉफ्ट येणार आणि हायड्रोलिक वखराला तुम्हाला पाच पासा येणार शेतकरी मित्रांनो. एक दोन फूट, अडीच फूट, तीन फूट आणि कोळप्याच्या दोन पासा, म्हणजे एकूण अशा पाच पासा. आणि हे पॉवर विडर हे तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त ऐंशी हजार रुपयामध्ये. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही हे मशीन बुक करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि भट्टीमध्ये खास याची ऑफर चालू आहे आमच्याकडे, फक्त आणि फक्त याच्यासोबत तुम्हाला रोटर मिळणार पाच फुटाचा आणि हे मशीन मिळणार फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये शेतकरी मित्रांनो. आणि जर अवजारा सगळं तुम्हाला पाहिजे असेल तर ऐंशी हजार रुपयामध्ये साडेदहा एच पीचा डिझेल पॉवर विडर घेऊन जा. आता आपण येतोय E agro company. E agro कंपनीकडे हे जे मॉडेल आहे डी पाचशे एकतीस ई म्हणतो याला आपण, जे की साडेदहा एच पी मध्ये एकशे नव्वद एफ मध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. हे सुद्धा सेल्फ स्टार्ट मॉडेल आहे आणि याची चांगला पॉईंट असा आहे शेतकरी मित्रांनो, याला ऑटो क्लच फॅसिलिटी आपल्याला मशीनला दिलेली आहे. ऑटो क्लचने असं होतं की ज्यावेळेस आपल्या हातामधून ही मशीन शेतामध्ये काम चालू आहे आणि तिथून जर सुटली तर ही मशीन सुटल्यानंतर ही मशीन जागेवरती थांबणार, म्हणजे कुठेही जाणार नाही. गिअरमध्ये जरी ही मशीन असली तरी पण हे क्लच दाबल्याशिवाय ही मशीन वर्क होणार नाही. आता याच्यासोबत येणार काय काय आहे, सेंटर रोटरी पाच फुटाचा रोटर येणार आहे, त्यानंतर लोखंडी चाका येणार आहे आपल्यासोबत शॉप सहित. त्यानंतर परत याच्यासोबत तुम्हाला वखर येणार आहे, वखर पण सेम याच्यासोबत हायड्रोलिक वखर येणार आहे एकदम चांगल्या क्वालिटीचं, आणि याच्यासोबत पाच पासा सुद्धा तुम्हाला राहणार आहे. आता या मशीनची किंमत काय आहे, तर या मशीनची किंमत तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त एक लाख एक हजार रुपयामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही मशीन बुक करा शेतकरी मित्रांनो. आणि जर भट्टीसाठी खरेदी करत असाल तर भट्टीसाठी फक्त तुम्हाला रोटर आणि हे साडेदहा एच पीचं पॉवर विडर मिळणार आहे फक्त आणि फक्त पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. तर अवनी ॲग्रोवरती यायचं आणि हे मशीन घेऊन जायचं. चला आता तुम्हाला आतमध्ये परत आणखीन आपल्याकडे भरपूर स्टॉक उपलब्ध आहे. आता ही जी मशीन दिसत आहे शेतकरी मित्रांनो, ही मशीन आहे ई ॲग्रो केअर डी पाचशे एकतीस एम मॉडेल. जे बाहेर मशीन बघितलं आपण साडेदहा एच पीचं डी पाचशे एकतीस ई मॉडेल आणि हे मॉडेल बघताय तुम्ही डी पाचशे एकतीस एम. आता याची खासियत काय आहे, हे नऊ एच पी मध्ये डिझेल व्हेरियंट मध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. बॅटरी बघा एकदम एक साइड प्लस, एकदम क्वालिटीची एक साइड कंपनीची आपण याला बॅटरी वापरलेली आहे. सेल्फ स्टार्ट मध्ये मशीन आहे, मॅन्युअल स्टार्ट मध्ये मशीन आहे, म्हणजे दोन्हीवरती पण हे मशीन चालणार. याला सेम टू सेम जे साडेदहा एच पी ला अवजार असतात तेच अवजार तुम्ही या मशीनला फिट करू शकतात. शेतकरी मित्रांनो, याचे व्हिडिओ मी वारंवार टाकण्याचं कारण असं आहे की आपल्या तुम्ही व्हिडिओ होईल तेवढा शेअर करत जा, भरपूर शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना शेतीसाठी आधुनिक काळातील हे अवजार घेऊन त्यांची शेती करण्याची पद्धत सोपी होईल. हाच आमचा एवढा उद्देश आहे. आता ह्या मशीनची किंमत तुम्हाला सांगायचं राहिलं शेतकरी मित्रांनो, फक्त आणि फक्त पंच्याण्णव हजार रुपयामध्ये ही मशीन तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. नऊ एच पी डिझेल मॉडेलमध्ये संपूर्ण अवजार फ्री आणि नव्वद पंच्याण्णव हजार रुपये या मशीनची किंमत. जर हीच मशीन तुम्ही भट्टीसाठी घेऊन जात असाल तर ही मशीन हिच्यासोबत पाच पाच फुटाचा रोटर आणि त्याला लोखंडी चाकं जे भट्टीमध्ये चालतात ते चाकं, ही मशीन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त सत्तर हजार रुपयामध्ये. चला तर मग आता पुढची मशीन बघणार आहे आपण. ही मशीन आहे ई ॲग्रो कंपनीचं बॅक रोटरी मॉडेल. आता बॅक रोटरी मॉडेल म्हणलं तर याच्यासोबत मिळणार काय काय शेतकरी मित्रांनो, याचा सगळ्यात मोठा पॉईंट असा आलेला आहे की ई ॲग्रो कंपनीने याला सिंगल ब्रेक काढलेला आहे. सिंगल ब्रेकचा फायदा असा होणार तुम्हाला, दोन्ही साईडने तुम्हाला सिंगल ब्रेक दिलेले आहे. ज्या साईडचं ब्रेक दाबसाल ही मशीन ऑटोमॅटिक जागेवरती टर्न होणार. आता याच्यासोबत मिळणार काय काय तुम्हाला, साडेदहा एच पीचं डिझेल व्हेरियंट मध्ये पॉवर विडर आहे. याला आकर्षक दिसण्यासाठी त्या कंपनीने लाईट टाकलेले आहे. लाईट टाकल्यानंतर याच्यावरती हे झाकण जे आहे हे आपल्या मशीनला कव्हर करल पावसापासून, उन्हापासून, धुळीपासून. तर आता हे मशीन याच्यासोबत तुम्हाला बेडपाडाचा रोटर मिळणार आहे, म्हणजे सहा सहा बारा ब्लेडचा तो बेडपाडाचा रोटर असतो. त्यानंतर याच्यासोबत मेन खासियत अशी याची बॅक रोटरीमध्ये तीन फुटामध्ये रोटर चालणार आहे. हे पहिलं मशीन आहे शेतकरी मित्रांनो. तर बॅक रोटरीमध्ये तुम्ही इथं तीन फुटाचा रोटर या मशीनला चालू शकता. आणि दुसरा जो रोटर आहे तीन नंबरचा आपला, तो पाच फुटाचा सेंटर रोटरी मॉडेल आहे. म्हणजे याच्यासोबत जे रोटर येणार आहे तो इथं चाका काढून लावावा लागतो आपल्याला. म्हणजे एक पाच फुटाचा, एक तीन फुटाचा आणि एक बारा ब्लेड मध्ये भर लावायचा, असं हे पॉवर विडर आहे. <clears throat> चला तर मग भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे स्टॉक उपलब्ध आहे. सध्या दिवाळीची ऑफर चालू आहे तेरा तारखेपर्यंत. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही किमती तर बघितल्या. अवनी ॲग्रो तुम्हाला ट्रान्सपोर्ट पर्यंत ही मशीन बिलकुल फ्री देणार आहे. तर आजच मशीन बुक करा. बुक करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये नंबर टाकतो, त्याच्यावरती जी मशीन तुम्हाला आवडलेली असेल तिचा स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या दुकानदाराच्या नंबरवरती टाका. आमचे शाखा चालक आप्पासाहेब पाटील ठोंबरे यांच्याशी तुमचा संपर्क होईल. यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. होईल तेवढं गरजेचे असलेलेच फोन करा. कृपया तुम्हाला जर काही माहिती वगैरे लागली तर तुम्ही व्हॉट्सअप करा, नक्कीच आम्ही तुम्हाला त्याचा रिस्पॉ रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. तर मग आता त्यानंतर आपण पॉवर साठी काय घेऊन आलेलो आहे, तर दिवाळी ऑफरमध्ये पॉवर साठी बघू शकता अवनी ॲग्रो चिते पिंपळगाव छत्रपती संभाजीनगर यांनी मॅन्युफॅक्चर केलेली ही पॉवर विडरवर चालणारी ट्रॉली. शेतकरी मित्रांनो, ट्रॉलीला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या जवळपास नाशिक, त्याच्यानंतर अहमदनगर अशा भरपूर ठिकाणामध्ये आपल्या या ट्रॉल्या ऑनलाईनला गेलेल्या आहे. शेतकरी स्वतः इथं गाडी घेऊन येऊन या ट्रॉली खरेदी करताय. ट्रॉलीची खासियत अशी आहे, सेकंडमध्ये आपण त्याला ड्रम डिस्क आणि हे टायर वापरतोय, पण टायराची क्वालिटी बघा तुम्ही, एकदम साठ सत्तर टक्के असलेले हे टायर आहे. याला स्विफ्टचे आपण टायर वापरतो. त्यानंतर याला ब्रेक लायनर वापरलेले आपण. ब्रेक लायनर मध्ये आल्टोचे केबल आहे हँड ब्रेकचे, जेणेकरून आपल्याला ब्रेक लावण्यासाठी सोपं होईल. दोन्ही चाकाला याला ब्रेक लावलेले आपण शेतकरी मित्रांनो. आता ट्रॉलीची साईज सांगतो तुम्हाला. <clears throat> आतलं माप आहे हे तीन बाय पाच, तीन फूट रुंद, पाच फूट लांबी आणि हे वरचं जे माप आहे हे सव्वा चार फुटाचं आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला चारा वाहण्यासाठी, कपाशीचे ओझे वाहण्यासाठी आणि गिन्नी गवतासाठी एक नंबर चालणारी आमची ही ट्रॉली आहे. लवकरात लवकर बुक करा. आणि ट्रॉलीची किंमत जी राहणार आहे बत्तीस हजार रुपये ट्रॉलीची एमआरपी शेतकरी मित्रांनो. पण ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही ही ट्रॉली बुक करा फक्त आणि फक्त तीस हजार रुपयामध्ये. पण ट्रॉलीला एक खासियत आहे, ट्रॉलीचे ट्रान्सपोर्ट चार्जेस हे शेतकऱ्याकडे राहील. तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रोशी संपर्क करा. आमची दोन्ही शाखेवरती भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक उपलब्ध आहे. तर आम्ही तुम्हाला दोन्ही शाखेवरून हा स्टॉक वितरण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.